सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi Tradingमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत आणि हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना सपोर्ट आणि रेजिस्टन्स स्ट्रॅटेजी, त्यासोबत डायव्हर्जन्स म्हणजे चार मॅजिकल ट्रेंड लाईन, या चार मॅजिकल ट्रेंड लाईन आपण कशा पद्धतीनं ड्रॉ करतो, त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण, लॉजिक, या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा या ठिकाणी आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये करणार आहोत. चला तर मग फारसा न वेळ घालवता आपण ॲनालिसिसला सुरुवात करूयात. चला सुरुवात करूया निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटापासून आपल्याला का सुरुवात करायचं आहे, कारण आता 9:28 झालेले आहेत, मार्केट ओपन होऊन 13 मिनिट झालेले आहेत. मग या कंडिशनमध्ये आपल्याला जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स इथं दिसतोय तो कुठे दिसतोय? सपोर्ट रेजिस्टन्स, सपोर्ट दिसतोय 23,900वर दिसतोय, रेजिस्टन्स दिसतोय 24,000. आता तुम्हाला वाटेल सपोर्टसुद्धा ओवायचा इथं 24,000, पण आपली सपोर्टची व्याख्या परत एकदा आठवा, मग तुमच्या लक्षात येईल की सपोर्ट कुठे आहे. ठीक आहे, चला आता इथं सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. 9:15 या ठिकाणी आपणाला ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टी कशी दिसत होती ते पाहायचे, म्हणजे सपोर्ट रेजिस्टन्स पहिल्या टिकचा बघा, सपोर्ट कुठे आहे? 9:16 डेटा आपण पाहिला ना, ठीक आहे, याला 9:15 डेटा, ठीक आहे, 9:15 1 सेकंद. बघा सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही एकाच स्ट्राईक प्राईसवर आहेत. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे 24,000 या एकाच स्ट्राईक प्राईसवर आहेत, है ना. सपोर्ट कसा आहे? स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कसा आहे? स्ट्रॉंग आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही OI आणि व्हॉल्यूमचे आहेत. ठीक आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही OI आणि व्हॉल्यूमचे आहेत. मग हा डेटा आपण आता प्ले करूयात.
सपोर्ट अजूनही सपोर्ट स्ट्रॉंगच आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे तर ते बिलकुल चुकीचं आहे, लक्षात ठेवा. का? कारण सपोर्ट जेव्हा OI आणि व्हॉल्यूमचा असतो तेव्हा दोन्हीपैकी फक्त एक आउट ऑफ the मनीमध्ये जात असेल तर हा सपोर्ट स्ट्रॉंग सपोर्ट असतो. या दोन्हीपैकी OI आणि व्हॉल्यूमपैकी व्हॉल्यूम फक्त 24, बघा व्हॉल्यूम कुठे आहे, 24,000वर आहे आणि OI कुठं आहे, 24,000. म्हणजे हायेस्ट OI आणि हायेस्ट व्हॉल्यूमबद्दल आपण चर्चा करतोय. या दोन्हीपैकी फक्त व्हॉल्यूम आउट ऑफ the मनीमध्ये अर्थात 23,900वर जाण्याचा प्रयत्न करत आहे, WTB आहे, म्हणून हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. जर या व्हॉल्यूमसोबत OI सुद्धा 23,900वर जात असता तर हा सपोर्ट स्ट्रॉंग असता, हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम असता, म्हणून हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग, फक्त व्हॉल्यूम वीक टुवर्ड्स बॉटम झालेली आहे, परंतु OI जशाचा तसा आहे. ठीक आहे, चला 9:20. आता व्हॉल्यूम खाली शिफ्ट झालेली आहे. पहा व्हॉल्यूम कुठे शिफ्ट झालेली आहे, व्हॉल्यूम 24,000वरून 23,900वर शिफ्ट झालेली आहे. 24,000वरून 23,900वर शिफ्ट झालेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी ही गोष्ट पाहायची आहे, जेव्हा आपण सपोर्ट OI आणि व्हॉल्यूमचा आहे या गोष्टी पाहत होतो ॲक्च्युअल, तेव्हा निफ्टी 23,950 आणि 24,000 या स्ट्राईक प्राईसच्या मध्ये होती का? ठीक आहे, 23,950 आणि 24,000 या स्ट्राईक प्राईसच्या मध्ये जर निफ्टी असेल, बघा 23,950 ही निफ्टीची पहिली कॅन्डल आहे. ठीक आहे, 9:15 कॅन्डल आहे. या कॅन्डलचा जी ओपनिंग कुठे आहे, 23,979, हाय 23,990, लो 23,887, क्लोज झाली 23,923वर. ही पहिली कॅन्डल, म्हणून सपोर्ट 24,000 याच स्ट्राईक प्राईसवर आहे. ठीक आहे, इमॅजिनरी लाईन भलेही 23,950 आणि 23,900 या दोन स्ट्राईक प्राईसच्या मध्ये असू द्या, परंतु मार्केटनी ऑलरेडी या दोन स्ट्राईक प्राईसच्या मध्ये या ठिकाणी ते हिट केल्यामुळं सपोर्ट या ठिकाणी 24,000वरच आहे. मग सपोर्ट होता OI आणि व्हॉल्यूमचा, दोन्हीपैकी फक्त व्हॉल्यूम आउट ऑफ the मनीमध्ये गेलेले आहे, व्हॉल्यूम बॉटमला शिफ्ट झालेले आहे. माझा आवाज येतोय ना सर्वांना?
चला, परत व्हॉल्यूम खालून वर आलेली आहे. आता लाईव्ह मार्केटमध्ये पाहूयात, ते कदाचित परत रिपीट झाला असेल. ठीक आहे, व्हॉल्यूम खालून वर नाही आलेली. ओके फुरसुले सर, धन्यवाद. आता पहा, सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्ट 24,000वर आहे, रेजिस्टन्ससुद्धा 24,000 एका स्ट्राईक प्राईसला. अशा कंडिशनमध्ये आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स आता कॅल्क्युलेट करणार, ड्रॉ करायचं आपल्याला लेवल. ठीक आहे, ह्या लेवल्स आपल्याला ड्रॉ करायचं आहे. आता सध्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आपण जर या ठिकाणी त्याची व्हॅल्यू काढायचं म्हणलं तर इथं ब्रेकडाऊन येते. का ब्रेकडाऊन? कारण मार्केट त्या व्हॅल्यूच्या खाली हिट करत आहे, म्हणजे खाली ट्रेड करत आहे, ऑलरेडी त्या व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा 10-20 पॉईंट, 10-15 पॉईंट मार्केट खाली वर जाणं ही काही फार मोठी गोष्ट नाही, परंतु dot to dot market exactly तिथूनच या ठिकाणी रिव्हर्स होणार. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू ब्रेकडाऊन येत आहे. मग अशा कंडिशनमध्ये आपण काय करायचं, परत एकदा हिस्टॉरिकल डेटा आपण पाहायचा. पहा, 9 वाजून 15 मिनिटाचा डेटा, परत याला आपण सबमिट करूयात आणि प्ले करूयात. इथे व्हॅल्यू ब्रेकडाऊन, ही कधीचा डेटा पाहतो आपण, 9 वाजून 15 मिनिटाचा, ह्याला 30 सेकंदामध्ये आणूयात. ठीक आहे, इथं व्हॅल्यू दिसत आहे का काही? Breakdown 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 value दाखवत आहे. आता व्हॅल्यू आपली येत नाही. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी, चला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1ची व्हॅल्यू किती आहे? 23,901. ठीक आहे, लाईव्ह मार्केटमध्ये याची व्हॅल्यू काढूयात. स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राईसला आहे. ठीक आहे, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा मार्केटची range extension of support -1 पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 पर्यंत असते. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1. आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 हा एक्स्ट्रीम बॉटम आहे, त्याची व्हॅल्यू किती आहे? 23,898. 23,898ला या ठिकाणी आपण पहिली ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहे. कुठे आहे 23,898? या ठिकाणी. हे EOS -1 exactly dot to dot या ठिकाणी निफ्टी इथून रिव्हर्स होताना आपल्याला पाहायला मिळेल. ही कोणती व्हॅल्यू आहे? EOS -1, EOS -1. चला, ही झाली पहिली ट्रेंड लाईन आजच्या दिवसातली, extreme bottom of the day. का extreme bottom of the day? कारण सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स सुद्धा स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला असल्यामुळे या ठिकाणी एक्झॅक्टली मार्केट कसं चालतं? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1. आता लाईव्ह ऑप्शन चेनमध्ये आपण पाहतोय जी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1च्या आपण या ठिकाणी म्हणजे चर्चा करत होतो. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही पर्सेंटेज या ठिकाणी इन्क्रीज होताना इथे दिसत आहे 23,900वर. हायेस्ट व्हॉल्यूम कुठे आहे? 24,000वर. हायेस्ट OI कुठे आहे? 24,000 या स्ट्राईक प्राईसवर. परंतु तो कसा आहे? वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, आता दोन्हीपैकी या ठिकाणी वीक टुवर्ड्स बॉटम होण्यासाठी दोन्हीपैकी फक्त एक जरी इन the मनीमध्ये आला तर तो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम कुठे? 23,900 या स्ट्राईक प्राईसवर. 23,900 या स्ट्राईक प्राईसवर जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर या कंडिशनमध्ये सुद्धा Nifty extension of support -1 पर्यंतच या ठिकाणी आपणाला बॉटम मारताना दिसेल. एक्स्ट्रीम बॉटम हाच असेल जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला तरीसुद्धा. ठीक आहे, बघा पर्सेंटेज 74% होत आहे, पण अशा कंडिशनमध्ये त्यांना त्याचं कर्म ऑलरेडी इथं पूर्ण केलेलं आहे, म्हणून परत या ठिकाणी ट्रेड घेणं रिस्की असतं, बरोबर ना. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 पासून निफ्टी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला इथं आले. किती व्हॅल्यू आहे? 23,995 है ना. 23,995 कुठे? 23,995 हे इथं आहे. चला, काम याचं पूर्ण झालेलं आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 पासून EOR पर्यंत. ठीक आहे, आता या गोष्टी किती लोकांना समजल्या एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू ब्रेकडाऊन येत होती कारण market extension of support -1 म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच्या त्या व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत होतं. ठीक आहे, आता एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 आपल्याला का पाहायला मिळणार? जर हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे तर त्या कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 पर्यंत निफ्टी जाण्याची क्षमता ठेवते. जर हा रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स बॉटम झाला, लक्षात ठेवा ही पर्सेंटेज जसं या ठिकाणी 75% होईल, definitely Nifty extension of resistance वरूनच म्हणजे इथूनच या ठिकाणी आपल्याला रिव्हर्स होताना पाहायला मिळेल. आता आपल्याकडे दोन गोष्टी आहेत. जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे तर हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स रिस्की आहे. का रिस्की आहे? कारण रेजिस्टन्स आणि सपोर्ट दोन्ही स्ट्रॉंग असून ते एका स्ट्राईक प्राईसला आहेत. जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा सेफ आहे या ठिकाणी बेरिश ट्रेड घेण्यासाठी, बरोबर. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी पर्सेंटेज 74% झाली होती तर 73% झालेली आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1ची व्हॅल्यू किती आहे? 24,042. हा सेफेस्ट टॉप 24,042, 24,042 हा सेफेस्ट टॉप 24,042 46 ही व्हॅल्यू येत आहे. चला 24,042 कुठे आहे या ठिकाणी? हे इथे, बरोबर ना. हा सेफ टॉप म्हणजे तुमच्याकडे दोन टॉप आहेत. हा टॉप कसं आहे? हा रिस्की आहे. जोपर्यंत रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे तोपर्यंत हा top risky. Resistance weak towards bottom झाला तर हाच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा सेफ आहे. ठीक आहे, मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केट या ठिकाणी डायव्हर्जन घेणार नाही का? घेणार नाही का? 6 काइंड्स ऑफ रिव्हर्सल तुम्ही शिकलेला आहे, सांगा कमेंट बॉक्समध्ये. EOR +1 या ठिकाणी कधी गरज पडणार आहे आपल्याला? जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग असेल तर या लेवलची आपल्याला गरज पडणार आहे, अन्यथा नाही. ठीक आहे, EOR +1 आणि EOR हे कोणते कोणते दोन टॉप आहेत? रिस्की टॉप कोणता?
त्यासोबत स्लाइट रिस्की टॉप कोणता आहे बघा, याची पर्सेंटेजसुद्धा डिक्रीज होत आहे. आलं लक्षात? सपोर्ट, जो सपोर्ट 24,000वरच होता, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर मग मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच्या खाली का गेलं? कारण रेजिस्टन्स आणि सपोर्ट दोन्हीही स्ट्रॉंग असून जेव्हा ते एका स्ट्राईक प्राईसला असतील तेव्हा market extension of support -1 पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1ला जाण्याची क्षमता ठेवते. सिंपल. किती लोकांना समजलं? Sujit Patilji good morning. UR +1. मग आता याच्यावर आहे काही? याच्यावर काहीच नाही है ना. याच्यावर काही आहे? बिलकुल काही नाही. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1च्या वर कोणताही टॉप नाही. आता मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू येत असेल, पहा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू 23,942. आता ही व्हॅल्यू आली का? कारण मार्केट त्या प्राईसच्या वर गेलेलं आहे, बरोबर ना. 23,942ला आपण एक एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. 23,942 कुठे? 23,942 इथं, हां या ठिकाणी इथं आहे, हा आहे EOS, बरोबर ना. चला पहा, EOS extension of support, EOS -1, extension of resistance आणि त्यासोबत EOR +1. Vilasji good morning. आता तुमच्या ऑप्शन चेनशी रिलेटेड या ॲनालिसिसशी रिलेटेड जे काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा.
सांगा आता निफ्टी याच्या वर आहे? बिलकुल नाही, बिलकुल नाही. हाच extreme top of the day extension of resistance +1, exactly dot to dot. या ठिकाणी किती लोकांना भीती वाटली होती कॅन्डल ब्रेकआउट देऊन वर जात असताना एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1च्या? किती लोकांना भीती वाटत होती? म्हणून तुम्हाला सांगत असतो, कॅन्डलचे रंग बघत जाऊ नका, है ना. कॅन्डल तुम्हाला हिप्नोटाईज करते. नेहमी आपण आपल्या व्हॅल्यूची रिस्पेक्ट केलं पाहिजे. सपोर्ट तिथेच आहे, रेजिस्टन्स तिथेच आहे. Nifty extension of resistance +1 वर आहे आणि आज निफ्टीमध्ये व्हॉल्यूमही छान आहे. मला हिप्नोटाईज करते, लक्षात ठेवा. नेहमी ऑप्शन चेन याच्यावरच आपल्याला फोकस करायचं आहे. ऑप्शन चेनला आपण या ठिकाणी फॉलो केलं तर डेफिनेटली या ठिकाणी आपण धीर अधीर होणार नाही. आपल्या व्हॅल्यूचे आपण रिस्पेक्ट केलं तर डेफिनेटली मार्केटसुद्धा आपली रिस्पेक्ट करणार. कॅन्डल क्लोज व्हायला फक्त 6 सेकंद बाकी आहेत आणि याची जर आपण क्लोजिंग पाहिलं तर dot to dot extension of resistance +1 वरच आहे.
Ajit Patil sir, doji candle बनल्यानंतर लोक या ठिकाणी पुट बाय करण्याचा विचार करतात, पण ऑप्शन चेनच्या सहाय्याने जे लोक ट्रेडिंग करतात त्यांना माहिती आहे की रिव्हर्सल्स कुठून आहे. ही आहे पॉवर ऑफ कॅल्क्युलेशन. हा बाजार फक्त कुठल्या पॅटर्न्सवर नाही चालत. इंट्राडे ट्रेडिंग, कॅन्डलस्टिक पॅटर्न, हे पॅटर्न ते पॅटर्न नाही चालत. हे कॅल्क्युलेटेड आहे पूर्ण एक्झॅक्टली. त्याला जिथून रिव्हर्स व्हायचं आहे डॉट टू डॉट ते तिथून रिव्हर्स होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. हां, कधी कधी फेजेस येतात मार्केटमध्ये, कधी कधी फेजेस येतात मार्केटमध्ये, मुवमेंट अगोदर येते आणि सिनॅरिओ त्या मुवमेंटसोबत घडतात. म्हणजे समजा UR+1च्या मार्केटवर जात असेल, ठीक आहे, तर होतंय काय की रजिस्टन्स हळूहळू त्याच्यासोबत WTT होऊ शकतो किंवा सपोर्ट WTT होऊ शकतो. असे फेजेस येतात वर्षातून मॅक्झिमम 3 वेळेस असे फेजेस येतात. कधी कधी असेही फेजेस येतात की मुवमेंट अगोदर घडून जाते आणि मग सिनॅरिओ नंतर बनतो, है ना, सिनॅरिओ नंतर मार्केटमध्ये येतो. असे फेजेस येतात वर्षातून 2-3 वेळेस असे फेजेस येतात. ती काय फार मोठी गोष्ट नाही. जर तुम्ही वर्षभर प्रॉफिट करत असाल आणि 2-3 आठवडे तुमचे SL hit होत असतील, ती काय फार मोठी गोष्ट नाही. ॲज अ ट्रेडर म्हणून जीवनभर या गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्याच पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. कॅल्क्युलेटेड बाजार आहे, त्याला जिथून रिव्हर्स व्हायचं एक्झॅक्टली डॉट टू डॉट ते तिथून रिव्हर्स होणार. ह्या सगळ्या गोष्टी चालत राहणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. नवीन सिनॅरिओ जोपर्यंत काही बनत नाही तोपर्यंत भैया एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 हाच मार्केटचा टॉप आहे, हाच मार्केटचा टॉप आहे आणि हाच मार्केटचा टॉप आहे. जर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 वरून या ठिकाणी तुम्ही बेरिश ट्रेड घेतलाही असाल, ठीक आहे, बेरिश ट्रेड तुम्ही घेतलाय असाल, जोपर्यंत सिनॅरिओ तुमच्या अगेन्स्टमध्ये जात नाही तोपर्यंत स्टॉप लॉसचा विचार देखील डोक्यामध्ये ठेवायचा नाही. आता होतंय काय की अशी मोठी कॅन्डल बनल्यानंतर तुमच्या मनामध्ये इच्छा होतात की आता इथं पुट घेऊ, बघा है ना, झालं dot to dot target hit, extension of resistance वरून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, याला म्हणतात पॉवर ऑफ कॅल्क्युलेशन. आणि या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिस्कस करतोय, है ना, याला म्हणतात पॉवर ऑफ कॅल्क्युलेशन. किती मिनिटामध्ये डॉट टू डॉट ट्रेड मिळालेला आहे, किती लोकांनी घेतला हा trade? Extension of resistance 100 points, 116, 122 पॉईंट्सची movement आहे. काय पाहिजे जीवनामध्ये तुम्हाला अजून? बस एक ट्रेड काफी आहे.
हे आहे पॉवर ऑफ कॅल्क्युलेशन. कुठलंही ट्रेंड लाईन इथं कुठलंही इंडिकेटर आपण या ठिकाणी वापरलेलं नाही, कुठलंही इंडिकेटर वापरलेलं नाही आणि वापरायची गरजसुद्धा नाही. ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट होऊन आपल्याला मिळतात. आपण या ठिकाणी काही गोष्टी आहेत, म्हणजे चार्ट ऑफ ॲक्युरसी 1.0 ह्या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे एकदम 9 सिनॅरिओ आहेत, एकदम बेसिक आहेत. पण त्याच्याही पुढं प्रॅक्टिकली मार्केटमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने डिसिजन घ्यायचे ह्या गोष्टी जर शिकायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला फार काही करायची गरज नाही. या चॅनलवर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंतचे व्हिडिओज पहा. आणि आपण आता याच्यामध्ये अपडेटेड एक सिरीज बनवणार आहोत, जी सिरीज अशी सिरीज अगदी एकदम झिरोपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंतची ऑप्शन चेनवर आपण ह्या नवीन व्हर्जनवरची आपण सिरीज बनवणार आहोत. डेफिनेटली या सिरीजचा तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्या ट्रेडिंग स्किल्सला एका नवीन उंचीवर घेऊन जाण्यासाठी ती सिरीज नक्कीच मदत करणार आहे. लवकरच आम्ही ती सिरीज लॉन्च करणार आहोत, म्हणजे step by step, step by step असा कुठलीही गोष्ट या ठिकाणी आपण सोडणार नाही. अगदी बारीक बारीक गोष्टी अगदी डिटेलमध्ये आपण त्याच्यावर व्हिडिओज बनवणार आहोत. झालं dot to dot extension of resistance plus 1 पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. आता प्रश्न पडला असेल तुम्हाला, ठीक आहे, हे टार्गेट तर हिट झालं असेल, तुम्ही आता प्रश्न विचारायला पाहिजे होतं की आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1च्या खाली का? त्याचं उत्तर आहे का सर्वांनी? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1ला या ठिकाणी ऑलरेडी निफ्टीने हिट केलेला आहे. सेकंड टाइम जर त्या व्हॅल्यूला मार्केट हिट करत असेल तर ते रिस्की असते. आलं लक्षात? हे आपलेच नियम आहेत ना, आपलेच नियम आहेत. First time extension of support -1ला पहिल्याच कॅन्डलने हिट केलेला आहे, तिथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1वरून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1पर्यंतचाही डॉट टू डॉट ट्रेड दिलेला आहे आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1पर्यंतचाही डॉट टू डॉट ट्रेड दिलेला आहे. मग त्याचं जे काही कर्म आहे डेफिनेटली त्याने पूर्ण केलेलं आहे त्याच्या सिनॅरिओनुसार. आता या ठिकाणी जोपर्यंत नवीन काही सिनॅरिओ बनत नाही तोपर्यंत या ठिकाणी काहीही होणार नाही. आलं लक्षात? आता ह्या मुवमेंट जी काही येतील ह्या आपल्यासाठी काही कामाच्या नाहीत. आता इथून मार्केट का रिव्हर्स झालं? कारण त्याची व्हॅल्यू असेल EOS -1 तर आपण या ठिकाणी काढलं, ठीक आहे. EOS -1ची म्हणजे आपण इथं हे क्लिक केलं होतं बघा 23,900, EOS -1च्याही खालची व्हॅल्यू आहे 23,847, त्या व्हॅल्यूला त्यांनी हिट करून आला असेल 23,847. हा हे पहा इथं आहे, है ना.
या ठिकाणी इथे एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करू. US -1च्याही खालची मायनस म्हणजे US -2 याला म्हणलं तरी चालेल. का US -2? कारण US -1ला ऑलरेडी मार्केटने हिट केलेलं आहे, निफ्टीने ऑलरेडी हिट केलेलं आहे, साहजिक आहे. मग आता या ठिकाणी त्याचं जे काही कर्म करायचं होतं त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि तेही डॉट टू डॉट. आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. ऑप्शन चेनचे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलेले असतील. लाईव्ह मार्केटमध्ये, ॲक्च्युअल मार्केटमध्ये, प्रॅक्टिकली मार्केटमध्ये याचा उपयोग कसा करायचा हे पण तुम्हाला माहिती झालेलं असेल. आशा करतो की तुम्हाला या चॅनलवरून चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळत असतील आणि तुम्ही सर्व तुमचं हे जे तुम्ही ज्ञान या ठिकाणी मिळवत आहात ते तुम्ही नक्कीच एन्जॉय करा. ठीक आहे, आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कशा पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत होईल, मराठी लोकांना होईल. ठीक आहे, आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच. Thank you, bye bye. आपण परत भेटूया मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये. सुजित पाटील सर, लवकरच सिरीज येईल. आपण सुरुवात करणार आहे अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण डिटेलमध्ये आपणाला बनवायचे आहेत व्हिडिओज. ठीक आहे, चला ठीक आहे, आजच्यासाठी मग सर्वांना thank you. आपण भेटूया परत लाईव्ह मार्केट ॲनालिस्टमध्ये. आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होण्याचे फायदे आहेत की यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील सध्या तरी. ठीक आहे, भविष्यामध्ये जर काही आपल्याला त्याच्यामध्ये अपडेट करायचं असतील तर आपण तेही करूयात. सध्यासाठी फक्त यूट्यूबसाठीच आपण त्याला ठेवलेलं आहे. ठीक आहे, चला सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.